चित्रनगरी मार्गावरून जाताना ‘जोकर’ जेरबंद, गावठी पिस्तूल व मोबाईल जप्त. मोरेवाडी व पाचगाव परिसरातून पिस्तूल लावून दहशत माजवणाऱ्या अजय उर्फ ‘जोकर’ सुरेश भिलुगडे, वय 29, राहणार मोरेवाडी, तालुका करवीर याला करवीर पोलिसांनी गुरुवारी रात्री जेरबंद केले. त्याच्याकडून गावठी बनावटीचे सुमारे 50,000 रुपये किमतीचे पिस्तूल व मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे. करवीर पोलिसांनी 8 दिवसांपूर्वी दोन व्यक्तींना, त्यात एका बालसंशयिताचा समावेश होता, अटक करून त्यांच्याकडून गावठी पिस्तूल जप्त केले होते. चौकशीत त्यांनी अजय भिलुगडे याच्याकडून पिस्तूल खरेदी केल्याची माहिती दिली होती. त्यानंतर पोलीस त्याच्या मागावर होते, मात्र तो सातत्याने चकवा देत होता. गुरुवारी रात्री तो चित्रनगरी मार्गावरून मोरेवाडी येथील घराकडे जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, उपनिरीक्षक शंकर कळकुटे, हवालदार विजय तळसकर व रणजित पाटील यांच्या पथकाने मोरेवाडी स्मशानभूमीजवळ सापळा रचून त्याला अटक केली. अंगझडतीत त्याच्याकडे गावठी बनावटीचे पिस्तूल सापडले. चौकशीत भिलुगडे याने उत्तर प्रदेशातून 1.5 वर्षापूर्वी दोन गावठी पिस्तुलांची खरेदी केल्याचे सांगितले. त्यापैकी एकाची त्याने विक्री केली असून दुसरे स्वतःजवळ बाळगून परिसरात दहशत माजवत होता. यापूर्वी कुरळप, जिल्हा सांगली येथे त्याच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल होता, मात्र त्यातून तो निर्दोष सुटला होता. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त केला जात असून करवीर पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. MS 51 news करिता सुभान फकीर.